गावला बा खमक्या गावला, आय गावला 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 गावला, मोठा गावला. अरे घे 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 घे, अरे घे. हा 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 आपले मस्तपैकी भाजून झालेले आहेत आणि हे जे केळीचं पान आहे तर याच्यावरती आता सर्व करतोय आपण. घ्या. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र जय भारत. मी अरुण पाटील, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे explore with A N P. तर मित्रांनो, सध्या आपण गावी आहे आणि मान्सूनचा सीझन म्हणजे ऑलमोस्ट संपत आलेला आहे. आता सप्टेंबर चालू झालेला आहे आणि गावी आलं की आपला एक vlog तर असतोय मासे पकडण्याचा. तर आज आपण गळाच्या साह्याने मासे पकडणार आहे. हा जबरदस्त असा व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहे. ॲक्च्युली रात्री पण आपण मासे पकडलेले, पण तो थोडासा व्हिडिओ मला असा म्हणजे ती पद्धत होती थोडी वेगळीच होती, तर तो व्हिडिओ मी पोस्ट नाही करणार. ॲक्च्युली थोडासा तो थ्रिलिंगवाला व्हिडिओ होता. तर आज आपण सिम्पल जी ट्रेडिशनल पद्धत आहे गळाच्या साह्याने, तर त्या प्रकारे आपण मासे पकडणार आहे. आणि आपण आता स्पॉटवरती चाललो आहे, आपले ऑलरेडी साथीदार तिकडे गेलेले आहेत. तर बघूया आज आपल्याला कसल्या प्रकारचे मासे भेटतात. तर let's start the video. तर मित्रांनो, ऑलरेडी आपले मित्र तिकडे गेलेले आहेत, त्या साईडला भरपूर लांब आहे आणि हा आमचा कॅनल आहे. ए यायचं कसं पाण्यात नाच. तर ह्या साईडने हे पाणी आहे. रात्री ॲक्च्युली आपण ह्याच्यातच होतो मासे पकडायला. ते कोयत्याच्या साह्याचे मासे होते. तर थोडासा तो व्हिडिओ होता तो एकदम असा म्हणजे ज्यामुळे डरावना होता, असा एकदम हॉरर टाईप, त्यामुळे तो मी पोस्ट नाही करणार. आणि आत्ता आपण चाललो इकडे. तर ह्या साईडला रोड असा आहे, थोडासा रोड अवघड आहे आणि आतमध्ये थोडेसे मोठे चिलापी टाईप मासे आहेत, तर ते आपल्याला भेटतात की नाही बघायचं आहे. आणि हा आपला रोड बाबा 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 थोडासा अवघड आहे, तर बघूया. आपण स्पॉटजवळ पोचलो आहे. पाणी थोडंसं गढूळ आहे या साईडला आणि थोडीशी वाट थोडीशी डिफिकल्ट आहे या साईडला. आहे गावली बाबा याला चिलापी गावली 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 चिलापी. ह्या साईजचे चिलापी आहेत, कमीत कमी पाव किलोचा चिलापी असेल हा. ही साईज बघू शकता तुम्ही. आणि हा माझा हात आणि हाताची साईज बघा, मोठ्या साईजची चिलापी आहेत.
घे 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 घे. आई शपथ, अरे सुटला त्याचा. आय गावला बा, खमक्या गावला. आय गावला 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 गावला, मोठा गावला.
बाहेर काढ, बाहेर बाहेर घे.
अरे घे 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 घे. अरे गेला.
हाय थांब जरा, घाला का कुठं
सूरज भाईला पण मस्त मोठी साईजचा चिलापी भेटले.
एवढं सुरती आता पिशवी नाही एवढं मोठं घाल.
मोठी साईज.
जा रे जरा.
हा परत आली थोडी मोठी साईज आहे, अजून मोठी साईज आहे.
हात कुणाच चांगला आहे?
नाही कोणा
तर मित्रांनो मोठ्या मोठ्या साईजचे थोडेसे चिलापी भेटायला लागलेत आता.
धर की त्याला, माझं गेला तो पाण्यात.
चिलापा गेला आमचा, आता सुटला हातातून. सूरजला पण मोठा साईजचा चिलापी भेटलाय. साईज बघू शकता तुम्ही. घे घे की घे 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 घे.
अरे उचल की जोरात. रांड्या मोठा मोठा वर उचल, वर उचल की, वर ठेव की रांड्या, काय करतेस?
कसलं साईज आहे बघ. अरे घे, आई शपथ इकडे घे. मित्रांनो साईज बघा केवढी आहे माशाची.
गाडी घेऊन निघणार ना माझ्या. एवढा रे
त्याचा घळ बघा कसा अटकलाय, परफेक्ट. इकडे बघू शकता जवळपास पाव पाव किलोचे दोन मासे आम्हाला भेटलेले आहेत या साईडला.
नर्मादी.
आणि जबरदस्त साईज आहे इकडे. आणि दोघांनी दोन पकडलेले आहेत, शुभमने आणि सूरजने. तर मित्रांनो ह्या साईडला केकडा आहे बघा, केकडा.
हे जिवंत आहे तू.
ॲक्च्युली त्याच्या बाकीच्या नांग्या नाही आहेत, फक्त दोनच नांग्या आहेत.
हे शुभे येतो आपण मारा इथे इथे दगडा.
चावायला ट्राय करतोय तो. तर मित्रांनो याला दोनच नांग्या आहेत, बाकीच्या नांग्या त्याच्या तुटलेल्या आहेत, ते कालांतराने त्या परत येतील. तर याला आता आपण सोडून देऊया.
तुला आता नांग्या
मित्रांनो आता आपण स्पॉट चेंज केलेला आहे, थोडंसं आतमध्ये आलो इकडे. आणि ह्या साईडला अजून थोड्या मोठ्या साईजच्या चिलाप्या भेटतात.
त्यात पोतं दिसतंय का? हे पोतं पुढे मास बघ किती.
तर इकडे पुढे मासे दिसतात. ॲक्च्युली कॅमेऱ्यामध्ये
हा दिसलं, दिसतात का त्या? आम तुला मॉन्स्टर दाखवतो कुठे.
आतमध्ये असल्यामुळे थोडे दिसत नाहीत, पण पुढे मासे आहेत भरपूर.
हे बघ की.
हा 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 आहे,
हा ना होतो. ह्यो काहीच नाही, ह्यो ह्यो बारकाय, ह्यो बारकाय. हो गेला मागे, गेला मागे, गेला मागे. बघितलंस का?
जा टाका तू. ह्या साईडला दोघं आता टाकते गळ. पाणी ह्या साईडला थोडंसं जास्त आहे आणि इकडे मोठे मोठे मासे आहेत. बघूया मित्रांनो, ह्या साईडला पहिली भवानी झालेली आहे. सूरजला मोठा मासा लागला इकडे. साईज बघू शकता तुम्ही, जवळपास अर्धा किलो साईज आहे. आणि साईज बघा या माशाची, जवळपास अर्धा किलो साईज आहे.
हे बघा, हा पूर्ण माझा हात आणि याची साईज बघा, कडक. जवळपास अर्धा तास झालेला आहे आम्हाला मासे पकडत असताना आणि बरेच मासे आम्हाला भेटलेले आहेत. आणि हा पाठीमागचा सीन बघू शकता तुम्ही, पूर्ण असं एकदम ॲडव्हेंचर टाईप असा हा लोकेशन आहे. आणि दोन तीन मासे असे आमचे मोठे मोठे सुटलेले आहेत या साईडला, जे कास्टिंग आमच्या इकडे चालू आहे. तर आ हा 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 आले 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 आहे, म्हणजे मीडियम साईजचा मासा परत भेटला. पाच दोन किलोच्या आसपास आम्हाला मासे भेटलेले आहेत. एक अर्धा तास आम्ही fishing केली आणि याची मस्तपैकी आपण रेसिपी करायची आहे. तर बघू आता पुढे जाऊन काय कोणत्या प्रकारची रेसिपी आपण करतोय. आपले मस्तपैकी मासे असे साफ करून झालेले आहेत आणि कट पण मारलेला आहे आणि आता याची जाऊन आपल्याला रेसिपी करायची आहे. तर बघूया. आपल्या इकडे आता चूल पेटवायची चालू आहे. आपलं जे लागणारं मटेरियल आहे ह्या साईडला आहे तेल, मस्तपैकी मच्छी, इकडं रवा वगैरे सगळं इकडं सामान आहे. एकदा चूल पेटली की आपण मस्तपैकी फ्राय करून ताव मारायचा आहे. मस्तपैकी ताजा ताजा लिंबू या मच्छीवरती पिळायचा आहे आपल्याला. त्या बिया टाकू नको, बिया हातात घे, हातात रस काढ ना, असा असा हातात रस पिळवाय त्याचा.
हा हाय हाय
चूल पेटवायला इकडे जद्दोजहद चालू आहे आमची. ॲक्च्युली वारं जास्त असल्यामुळे चूल पेटणं झाल्या आणि लिंबू मारून झालेला आहे.
काय सांगू तुम्हाला,
इकडे दोन लिंबू मस्तपैकी रबरबीत मारलेले आहेत. आमची चूल पेटलेली आहे.
लावलेला हो ते आम्ही आठ
नाही होणार.
लावायचं म्हणून
मोठं मोठं घे पहिले.
तर मित्रांनो आता इकडे आपण रवा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये थोडीशी हळद, तिकडे आपलं तेल गरम होत आहे, मच्छी इकडं आहे आणि तिकडं मसाला इकडं आहे. तर आता हे मस्तपैकी आपण मिक्सर करून घ्यायचं आहे तळायसाठी.
गेले खूप मार.
मिक्सर रेडी झालेला आहे आणि हा आपला मासा याच्यामध्ये आता आपण मस्तपैकी याला रवा लावून घ्यायचा हे मिक्सर आपलं. आणि तेल पण इकडं आपल्याला कढायला लागलेलं आहे, हे तुम्ही बघू शकता मिक्सर कसं असं. आणि गावची जो मासा आहे त्याची चवच काहीतरी वेगळीच असते. आणि पहिला मासा फ्राय होतोय आपला याच्यामध्ये. आपण टाकलेलं ॲक्च्युली साईज मोठी आहे आणि आमची कढई छोटी आहे.
वेळे बाटली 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 काय
मासे आपले मस्तपैकी भाजून झालेले आहेत आणि हे जे केळीचं पान आहे तर याच्यावरती आता सर्व करतोय आपण. आणि हा टेक्स्चर बघू शकता तुम्ही, जबरदस्त. साईज पण माशांची मोठी आहे. तर आता आपण एक मासा टेस्ट करूया आणि तुम्हाला याची चव कशी आहे ते पण सांगतो मी. साईज बघू शकता तुम्ही, तर मित्रांनो, मस्तपैकी गरम गरम मासा आपल्या समोर आहे, तर याची टेस्ट एकदा बघूया करून. तर मासा तुम्ही बघू शकता परफेक्ट शिजलेला आहे आणि मस्तपैकी वाफ येते याच्यातून. आता याला आपण टेस्ट करूया, आपण याची टेस्ट करूया की कसा झालाय मस्तपैकी. अजून थोडासा क्रिस्पी व्हायला पाहिजे, पण टेस्ट एक नंबर आहे. आई शपथ गरम आहे.
शुभ्र
घ्या सर.
वा घेतलास?
हा एक नंबर.